एका छोट्याशा गावात एक शाळा होती. त्या शाळेत एक शिक्षिका होत्या, ज्यांना सगळे ताई म्हणायचे. इंग्रजीत ताईचा अर्थ सिस्टर असा होतो. त्या मराठी विषय शिकवत असे. आजही वर्ग सुरू होताच ताईंनी फळ्यावर लिहायला सुरुवात केली. अ. तेवढ्यात एका उत्सुक मुलाने हात वर केला आणि निरागसपणे विचारलं, ताई, हा अ असाच का लिहितात आणि असाच का उच्चारतात? त्यावर ताई म्हणाल्या, बघा, एखादी गोष्ट समजून न घेता आपण तिला वापरत राहिलो तर ती फक्त एक सवय बनते. जसं आपण आपल्या मराठी भाषेत रोज बोलतो, पण कधी समजूनच घेतलं नाही की आपल्या तोंडातून निघणारा प्रत्येक वर्ण असेच का लिहितो, असेच का उच्चारतो, कोणता वर्ण जोरात उच्चारतो तर कोणता हळू, कोणाचा आवाज कंठातून येतो, कोणाचा आवाज जीभ न वापरता येतो. हे सगळं कळल्याशिवाय भाषेचं खरं सौंदर्य आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे आपल्याला आधी वर्ण समजले पाहिजेत. हो, म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या भाषेचा खरा पाया, वर्णविचार.
वर्ण म्हणजे काय? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. मराठी भाषेत एकूण पन्नास वर्ण आहेत. त्यास Varnmala किंवा मुळाक्षरे देखील म्हणतात. हे पन्नास वर्ण मुख्यतः तीन प्रकारात विभागले आहेत: स्वर, स्वरादी आणि व्यंजन. चला तर मग आता एक एक प्रकार पाहूया. स्वर म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे केला जातो त्या वर्णांना स्वर असे म्हणतात. म्हणजे ओठ, जीभ किंवा तोंडाच्या इतर भागांचा स्पर्श न होता उच्चारले जाणारे ध्वनी. मराठीत एकूण चौदा स्वर आहेत. स्वरांचा उच्चार करताना हवेचा मार्ग पूर्णपणे मोकळा असतो. तुम्ही उच्चारून बघा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, ॲ, ऑ. स्वरांचे काही प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे ऱ्हस्व स्वर. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. मराठीमध्ये एकूण पाच ऱ्हस्व स्वर आहेत. अ, इ, उ, ऋ आणि ऋ. व्हिडिओ थांबवून मी जसं सांगत आहे तसे तुम्ही देखील उच्चारून पहा. तुम्हाला सर्व वर्णांमधील फरक समजत जाईल. दुसरा प्रकार आहे दीर्घ स्वर. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी ऱ्हस्व स्वरांपेक्षा जास्त वेळ लागतो त्यांना दीर्घ स्वर म्हणतात. उदाहरणार्थ आ, ई, उ. तिसरा प्रकार आहे संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन तयार होणारे स्वर. ए, आय, ओ आणि औ हे संयुक्त स्वर आहेत.
ए हा स्वर अ आणि ई किंवा ई ह्यांच्या एकत्र येण्याने बनतो. ऐ हा स्वर आ आणि ई किंवा ई यांच्या एकत्र येण्याने बनतो. ओ हा स्वर अ आणि उ किंवा ऊ यांच्या एकत्र येण्याने बनतो. औ हा स्वर अ आणि उ किंवा ऊ यांच्या एकत्र येण्याने बनतो. चौथा प्रकार आहे आदत्त स्वर, म्हणजे ॲ आणि ऑ हे दोन स्वर मराठी वर्णमालेत इंग्रजी शब्दांच्या लेखनासाठी शासनाने अधिकृतपणे स्वीकारले आहेत. या वर्णांमुळे ॲपल, ऑर्डर यांसारखे शब्द लिहिण्यास मदत होते. स्वराचे इतर प्रकार आहेत सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. एकाच उच्चारस्थानातून उच्चारल्या जाणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ. उच्चारस्थान म्हणजे काय हे आपण पुढे पाहणारच आहोत, तेव्हा तुम्हाला हे अजून स्पष्ट होईल. आता तुम्ही फक्त इतकं लक्षात ठेवा की सजातीय स्वर उच्चारताना आपल्या तोंडाची हालचाल एकसारखी असते. दुसरा आहे विजातीय स्वर. भिन्न उच्चारस्थानातून उच्चारल्या जाणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, अ, उ, इ, ए, अ, ऋ. विजातीय स्वर उच्चारताना आपल्या तोंडाची हालचाल बदलते. तर विद्यार्थ्यांनो, हे होते स्वरांचे प्रकार. आता आपण पाहूयात वर्णाचा दुसरा प्रकार, स्वरादी. असे वर्ण ज्यांच्या उच्चाराच्या आधी स्वर येतो. मराठीमध्ये अ म्हणजे अनुस्वार आणि अहा म्हणजे विसर्ग या दोन वर्णांना स्वरादी म्हणतात, कारण त्यांचा उच्चार करताना आधी एखाद्या स्वराचा उच्चार करावा लागतो. उदाहरणार्थ अ अधिक म म्हणजे अम, अ अधिक हा म्हणजे अहा. तर मित्रांनो, या भागात आपण शिकलो वर्ण म्हणजे काय, स्वर म्हणजे काय, स्वरांचे प्रकार आणि स्वरादी वर्ण. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत व्यंजन म्हणजे काय, त्यांचे प्रकार आणि उच्चार पद्धती. त्यामुळे पुढचा भाग नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.
मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.